तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेसाठी आपण eKYC घर बसल्या कशी पूर्ण करणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला eKYC साठी समोर ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तिथे आपला आधार क्रमांक, कॅप्चा आणि मी सहमत आहे वरती टिक करायचं आहे आणि खाली OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. OTP पाठवावरती क्लिक केल्यानंतर आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. OTP टाकल्यानंतर आपल्याला आपल्या वडिलांचा किंवा आपल्या पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे व खालती मी सहमत आहे वरती टिक करायचं आहे व पुन्हा आपल्याला OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP आपल्याला तिथे एंटर करायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर आपला जात प्रवर्ग निवडायचा आहे. तुमच्या घरामधील कोणी सरकारी कर्मचारी किंवा निवृत्ती वेतन घेत नसेल तर तिथे आपल्याला होय म्हणून क्लिक करायचं आहे. जर निवृत्ती वेतन घेत असाल किंवा सरकारी कर्मचारी असाल तर तिथे नाही म्हणून क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असा येतो की एका कुटुंबातील एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकते, तर तिथे सुद्धा आपल्याला होय वरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपण प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2 मध्ये दिलेली माहिती ही खरी आहे ह्यावरती आपल्याला टिक करायचं आहे व तिथे आपला फॉर्म जो आहे तो सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला तुमची KYC प्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे असा मेसेज बघायला मिळेल व तुमची KYC complete होऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर Like करा, आपल्या फॅमिली आणि फ्रेंड सोबत शेअर करा, सेव्ह करून ठेवा, तुम्हाला नक्की कामाला येईल आणि फॉलो करा अशाच नवनवीन टिप्स अँड ट्रिक बघण्यासाठी.